नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha bharti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसची सेकंड रिस्पॉन्स शीट ही कशी बघायची आणि कुठं बघायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, या सेकंड रिस्पॉन्स शीटची सर्व विद्यार्थी हे आतुरतेने वाट पाहत होते. तर मित्रांनो, ही जिल्हा न्यायालय भरती सेकंड रिस्पॉन्स शीट कुठे व कशी बघायची हे आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला सॉरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करा. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसून येईल. त्यानंतर तिथे दिलेली तुमची लॉगिन I I D जो काही असेल ते तुम्हाला तिथे भरून घ्यायची आहे किंवा तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर पण तिथं फिलअप करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला खाली तिथं पासवर्ड दिलेला, जो काही तुमचा पासवर्ड असेल तो तुम्हाला तिथं पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तिथंशी कॅप्चा कोडमध्ये जो काही तुमचं कॅप्चा कोड असेल ते कॅपिटल स्मॉलमध्ये असेल ते तुम्हाला फिलअप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला खाली जे लॉगिंग दिलेलं आहे ते लॉगिंग करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल तुमच्यानंतर लॉगिन केल्याच्यानंतर. जे तुम्ही लॉगिनवर क्लिक कराल ना तर तुम्हाला अशा पद्धतीचे एक पेज बघायला मिळेल. तर इथं पाहू शकता मित्रांनो, गेल्या वेळेसची बी रिस्पॉन्स शीट होती ती दहा वाजता आलेली होती आणि आत्ता पण दहाच्या नंतरच आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसची सेकंड रिस्पॉन्स शीट पाहू शकता. आणि मित्रांनो, कट ऑफचा तर अगोदरच हा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता, टाकलेला आहे कट ऑफचा व्हिडिओ पण. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.